उपवासाच्या 4 रेसिपीज एकत्र करून हा व्हिडिओ बनवला आहे. सुरुवात करूया आपल्या आवडत्या उपवासाची साबुदाणा खिचडी. 2 वाट्या साबुदाणा, 2 वाट्या पाणी, 5 ते 6 तास भिजवून ठेवलेला होता. भिजवलेला साबुदाणा थोडा पसरून ठेवायचा, मोकळा होतो. त्यात लिंबाचा रस, शेंगदाण्याचं कूट, बारीक चिरलेली मिरची, साखर, मीठ हे सगळं मिसळून घ्यायचं. तेल गरम करायचं. जिरे, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला बटाटा टाकला. थोडंसं मीठ घालून परतून घेतलं. आता झाकण ठेवून एक वाफ काढायची. खिचडीसाठी तयार केलेला साबुदाणा त्यामध्ये टाकायचा. वरून थोडेसे तळलेले शेंगदाणे. 2 मिनटं तरी हा साबुदाणा परतून घ्यायचा. पुन्हा झाकण ठेवून एक छोटीशी वाफ काढायची. तयार झाली आहे मऊसर साबुदाण्याची खिचडी. खिचडीनंतर आता येतो तो सगळ्यांचा लाडका असा साबुदाणा वडा. यासाठी साबुदाणा कसा भिजवायचा तो व्हिडिओ सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेला आहे. साबुदाणा मोकळा असा पसरून ठेवायचा आणि कोरडा झाला की त्यामध्ये उकडलेला बटाटा, भाजलेले शेंगदाण्याचे कूट, जिरे, मीठ, साखर, बारीक केलेली हिरवी मिरची, तिखट आणि लिंबाचा रस हे सगळं व्यवस्थित मिक्स करून 10 मिनटं तरी झाकून ठेवायचं. हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्याचे असे वडे थापून घ्यायचे. कडकडीत तेल झालं की त्यामध्ये एक एक वडा सोडून द्यायचा. पहिल्यांदा हाय फ्लेमवर आणि नंतर मीडियम फ्लेमवर खरपूस असे वडे तळून घ्यायचे. आता बनवूया उपवासात नेहमी आवडीने खाल्ले जाणारे शेंगदाण्याचे लाडू. अगदी 2 जिन्नस घेऊन हे लाडू बनवता येतात. 1 वाटी शेंगदाणे मीडियम गॅसवरती म्हणजे मध्यम आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे. भाजलेले शेंगदाणे ताटात गार करत ठेवायचे. इथे मी 1 वाटी शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे, 1 वाटी गूळ टाकायचा आणि पुन्हा राहिलेले अर्धा वाटी शेंगदाणे टाकायचे. मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता हे बारीक केलेली जी पूड आहे त्याचे असे लाडू वळून घ्यायचे. तयार झालेले आहेत शेंगदाण्याचे लाडू. असे शेंगदाण्याचे लाडू फक्त उपवासाच्या दिवसातच नाही तर रोजच्या आहारातही याचा समावेश करता येतो.
शेवटी बनवूया उपवासाची खास क्रीमी आणि चविष्ट अशी रताळ्याची खीर. यासाठी रताळी स्वच्छ धुवून कुकरमधून शिजवून घ्यायची. गार झाल्यावर त्याची सालं काढून मऊसर कुस्करून घ्यायची. साजूक तुपावर ही कुस्करलेली रताळी टाकून मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं तरी परतून घ्यायची. हवा तेवढा गोडपणा येण्यासाठी साखर मिसळायची आणि स्वादासाठी वेलची पूड, केशर आणि बदाम काजू पूड टाकून परतून घ्यायची. झाकण ठेवून गॅस बारीक करून 2 मिनिटं वाफ काढायची. हवी तितकी पातळसर खीर बनवण्यासाठी दूध घालायचे. एक उकळी येऊन द्यायची. गॅस बंद करायचा. बस, गोडसर, मऊसर आणि उपवासालाही योग्य अशी रताळ्याची खीर तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.